Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
उशाला असलेल्या येळगाव धरणानं गेल्या वर्षी घशाला कोरड पाडण्याची वेळ आणली होती, परंतु तशी वेळ आली नाही. परंतु यंदा श्रावणातच येळगाव धरण 100% भरल्यामुळे पाण्याची चिंता मिटल्याचा आनंद आहे. येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा दुपटीनं धरण निर्माण करून पाणी प्रश्न कायम मिटवणार. आता धरण भरल्यामुळे दिवाळीपर्यंत नागरिकांना 24 तास पाणी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही आमदार संजय गायकवाड यांनी दिली. आज येळगाव धरण 100% भरल्यानं नगरपालिकेच्या वतीनं जलपूजनाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार गायकवाड बोलत होते. त्यांनी सपत्नीक जलपूजन केले. ते पुढे म्हणाले की येळगाव धरण 1.25 लाख बुलढाणा शहर आणि परिसरवासियांना पाणीपुरवठा करते. गेल्या वर्षी हे धरण 80% भरले होते, त्यामुळे पाण्याची चिंता वाढली होती, परंतु तशी वेळ आली नाही. यावर्षी श्रावणातच धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणातील गाळ काढल्यानं जलसाठ्याची स्टोरेज कॅपॅसिटी वाढली आहे. येणाऱ्या काळात यापेक्षा दुपटीनं धरण निर्माण करण्याचा मानस आहे. त्यामुळे 100 वर्ष तरी पाणी प्रश्न उद्भवणार नाही. दिवाळीपर्यंत नागरिकांना 24 तास पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असल्याचं गायकवाड म्हणाले. खडकपूर्णावरून जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. 6 महिन्यात हे काम पूर्णत्वास जाईल. त्यामुळे खडकपूर्णा येथील आणि येळगाव धरणातील पाणी नागरिकांसाठी 24 तास उपलब्ध होणार आहे, असे याप्रसंगी मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी म्हटलंय.
बुलढाणा शहर आणि लगतच्या खेड्याची तहान भागवणार आहे बुलढाण्याचं येळगाव धरण. परवाच्या रात्रीच्या पावसाने जवळपास 100% या ठिकाणी भरून ओव्हरफ्लो झालेले आहे. खूप मनस्वी आनंद वाटतो की मागच्या वर्षी 80% धरण भरलेलं असताना असं वाटलं की मोठा दुष्काळ सामोरं जावं लागेल, पण तशी काही वेळ आली नाही. आणि गेल्या 5-7 वर्षापासून हे धरण आटलं सुद्धा नाही. दरवर्षी चांगल्या प्रकारे धरण भरून आलं. यावर्षी धरण श्रावणामध्ये भरलं, काळ्या पाण्यामध्ये भरलं आणि म्हणून पाणी स्वच्छ देखील या ठिकाणचं आहे. गाळ काढल्याचा परिणामही स्टोरेज कॅपॅसिटीवर त्याचा झालेला आहे. आणि म्हणून मी ईश्वराचे खूप खूप आभार मानतो की येळगाव डॅम भरला आणि जवळपास सगळेच डॅम आता भरून आलेले आहेत आणि बुलढाणेकरांची तहान आता ही कायमची या ठिकाणी भागणार आहे. येणाऱ्या काळात आपण यापेक्षा दुपटीचं धरण हे डोंगरखंडाळा येथे निर्माण करत आहोत. त्याच्यामुळे भविष्यात 50-100 वर्ष तरी पाण्याचा काही प्रश्न आपल्याला राहणार नाही, अशी व्यवस्था देखील होत आहे. आणि दिवाळीपर्यंत आम्ही हे पाणी लोकांना 24 तास देण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि याच पाण्याच्या भरोश्यावर 24 तास पाणी देऊन हे पाणी बॅलन्स राहील, म्हणजे स्टोअर राहील, अशी देखील व्यवस्था या ठिकाणची आहे. मी पुन्हा नगरपालिकेच्या वतीने, माझ्या विधानसभेच्या वतीने बुलढाणेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वराचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माननीय आमदार महोदयांच्या हस्ते दरवर्षीप्रमाणे जलपूजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. 100% धरण भरलेलं आहे. यासोबतच खडकपूर्णावरून आपली जी पाईपलाईन सुरू आहे ती येणाऱ्या 6 महिन्यात कंप्लीट होणार आहे. म्हणजे 24 तास पाणी, तेही पाणी प्लस हेही पाणी, अशा दोन प्रकारे कधीच दुष्काळाचा सामना या या ठिकाणी बुलढाणेकरांना करावा लागणार नाही, अशी व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. सर्वांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.
City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.